बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेशातील हिंसाचारानंतर देश सोडून पलायन करावे लागले. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर भारतात आश्रय घेतला आहे. या दरम्यान भारतात अनेक दिशाभूल करणारे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत, जे बांगलादेशमधील परिस्थितीचे भयानक चित्र दाखवत आहेत. व्हिडिओमध्ये दोन खांबाला बांधलेल्या महिला दिसत आहेत आणि त्यांना इतर महिला त्रास देत आहेत. चला तर जाणून घेऊया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये बांगलादेशातील हिंदू महिलांना काही मुस्लिम महिला त्रास देत असल्याचा दावा करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती चांगलाच व्हायरल होत आहे. तसेच या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये बांगलादेशात मुस्लिम महिला हिंदू महिलांबरोबर हे काय करीत आहेत, मला विचारायचे आहे की जगभरातील स्त्रीवादी संघटना यू एन गप्प का बसले आहेत असे म्हटले आहे. इतर वापरकर्ते देखील अशाच प्रकारच्या दाव्यांसह व्हिडिओ शेअर करत आहेत.